नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे आठ वाजलेत. कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. गावाकडे आहे, गावाकडे भात कापणीचा मोसम सुरू आहे आणि सकाळची वेळ आहे मंडळी. तर गावाकडे सकाळची न्याहारी, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण असं सर्व मेनू असतो. तर आज सकाळचं थोडंसं म्हटलं रोजच भाकरी खातो, तर आज थोडा नाश्ता करावा. तर आज काहीतरी इंटरेस्टिंग असा आपल्याकडे नाश्ता आहे. काकड्यांचे व्हिडिओ पाहून बरेच जण कंटाळले, पण त्या काकड्यांचं महत्त्व काय आहे ना, तो स्वतः वेल एखादा लावा गावाला, त्याच्यानंतर त्याला जी काकड्या लागतात ना, ते खाण्याची काय मजा असते ती वेगळी असते, ती समजावू शकत नाही. एनिवेज, तर आपल्याकडे काकड्या घरात बऱ्याच आहेत, तर या काकड्यांवरून आठवलं काकड्यांचं काहीतरी करू शकतोय. तर आज सकाळच्या नाश्त्यामध्ये kakadi sheera असा खास मेनू आहे. तर काहीतरी गावाकडे असं आहेच. आता त्या काकड्यांचा सीन असा आहे की थोड्या दिवसाने त्या हळूहळू खराबच होत जाणार, तर काहीतरी आपण इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग करायचं बघतोय. तर काकड्यांचा शिरा ॲक्च्युली खूप छान होतो, kakadi sheera. तर आता मयुरी शिरा बनवते, तर सकाळच्या नाश्त्यामध्ये मग काकडी शिराच खाऊया. सकाळची वेळ आहे मंडळी आणि काल पाऊस भरपूर पडलेला, त्यामुळे हे जे भात वगैरे कापलेलं दिसतंय ना मळ्यांमध्ये, ते आता काय दुपारपर्यंत जोपर्यंत सुकत नाही तोपर्यंत ते बांधू पण शकत नाही. खाली तिकडे झोडणी चालू आहे आणि गंगेची पण काल एंट्री झाले, तर गंग्या वगैरे झोडतायत तिकडे, जाऊ नंतर तिकडे. चला मंडळी, काकडी घेतले, ही सरती काकडी म्हणजे शेवटची काकडीमध्ये थोडंसं इकडे अशा वाकड्या तुकड्या असतात, तर हे काकडीचा आज मस्त शिरा बनवूया. चला मंडळी, तर इकडे आता तयारी सुरू आहे. तर मेन मेनू काकडीच ना?
हो, काकडी पहिले खिसून घेते, मग पाणी ठेवूया गरम करायला.
अच्छा, हां ओके. इकडे रवा घेतला आहे, इकडे वेलची, इकडे बघा असं चीक काढून टाकायचं पहिला काकडीचा. म्हणजे कसं काकडी किती खाल्ल्यात तरी काही त्रास नाही, कोवळी आहे त्या मानाने.
हो, त्याच्या बिया काढून टाकते.
अच्छा, फक्त जो मासाळ भाग असतो तोच घ्यायचा, बिया काढून टाकायच्या.
हो, बिया काढून टाकते.
मेन काय बिया दाताखाली येतात ना, नाही तर काय वापरू शकतो त्या.
हम्म, म्हणून.
आता खिसून घेते.
ओके.
छोटे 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 भाग केले, छोट्या किसणीवरच खिसते.
हम्म. अच्छा, किती तरी वापरायचं साधारण? आता एवढा घेतला तर डिशभर रवा.
थोडीशी हां डिशभर रवा, पाव काकडी.
हम्म. अच्छा.
आपल्याला काय त्याचं पाणी घ्यायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे गूळ काकडी, आणि ते पाणी आपण रव्यामध्ये घालायचं आहे.
हम्म. अच्छा. ओके.
साधी सोपी रेसिपी आहे.
हम्म. पण फ्लेवर येत असेल नाही काकडीचा?
हो, काकडीचा फ्लेवर येतो, खाताना मस्त लागतं.
अच्छा. म्हणजे साधारण शिरा जेवढा असेल त्याच्यात जे पाणी लागतं ते पाणी न वापरता आपण हे वापरणार आहे, त्यामुळं त्या अंदाजाने काकडी घ्यायची.
हम्म. काकडीचं पाणी, काकडी गूळ. हम्म.
जेवढं तुमचा शिरा असेल, जेवढं पाणी लागणार आहे ना तेवढं साधारण शि काकडी घ्यायची. काकडी किसून झाले, आता इकडे जरा गूळ आहे तो पण मेरी बारीक करून घेते.
अंदाजाने गूळ घ्यायचा, जेवढं तुम्ही गोड खाता.
हम्म. केकाट्यांचा आवाज येतोय बॅकग्राऊंडला. इकडे झाडावरतीच आहेत सकाळी आहेत ना केकाट्या, म्हणजे ओढ्याच्या भागातून असे वरवर वरवर जातात चरण्यासाठी. पलीकडे आहेत, या झाडावर आहेत. वातावरण बघा कसं झालंय ढगाळ. ॲक्च्युली गेले दोन ते तीन दिवस आहे ना गावाकडे रोजचा पाऊस पडतोय दुपारचा. चला मंडळी, पहिलं तर काय हे
पाणी, काकडीचं पाणी.
हां, आणि गूळ टाकायचं याच्यामध्ये.
हो
अच्छा, काकडी आणि गूळ येतो चांगला. कड काढायचा की एकदम?
हो, उकळी घालून गूळ पूर्ण विरघळून घ्यायचा.
अच्छा, एक उकळीच काढायची चांगली आणि मिश्रण बनवून घ्यायचं.
थोडंसं पाणी घालते, काकडीचंच आहे, ताटाला होती ती.
ओके. हम्म.
आणि गूळ घालते, त्याचं पाणी करून घेऊया.
अच्छा. ओके.
एक कडाला की विरघळेल गूळ.
हम्म, लगेच विरघळेल. मग काय बारीक करून घेतलंय ना, तर विरघळ वेळ नाही जाणार.
हो
एक पाच मिनिटात होईल लगेच नाही?
हो, लगेच होईल. गूळ विरघळला, एक कड येऊ दे मोठा, मग आपण उतरून घेऊया.
हम्म, इस्तो तर पेटले चांगले. ओके.
काकडीला कलर आला बघा, पिवळा पिवळा गुळाचा.
हम्म. हा. चला मंडळी, मस्त कड आलाय आणि झाला गूळ वगैरे विरघळलाय प्रॉपर.
आता उतरून ठेवूया आणि रवा भाजूया.
ओके. अच्छा.
तेल घालते थोडंसं.
ओके.
चला आता शिरा बनवून घेऊ मस्त असा. त्याला भाजून घ्यायचं ना.
हो, रवा घालते. तूप असेल तर तुपामध्ये पण भाजू शकता.
अच्छा,
आम्ही तेलामध्ये बनवतो, तूप अवेलेबल नाही ना गावी म्हणून.
ओके. हम्म.
मस्त भाजून घ्यायला, ब्राऊन करूया तेलामध्ये.
अच्छा,
मस्त फुलू दे रवा.
तो कमी केलेत ना, तो कमी केले बघा.
हो हो
लाकडं बाजूला काढलं इकडे.
हो, वाचेवरच
हम्म.
मस्त भाजून घेऊया.
हम्म.
हलवत राहायचं, नाही तर मग ना खाली लागेल आणि करपेल.
हां.
ढवळत राहायचं, नाही तर मग खाली टोपाला लागण्याची शक्यता आहे.
हम्म.
आणि मस्त फुलतात, म्हणजे सगळं ढवळत राहिलं ना सगळ्या बाजूने रवा मस्त फुलतो.
हां. अच्छा, चला मंडळी, झालं ना लालसर?
हो, हे बघा करपायला लागला आता, फुललाय मस्त.
हम्म. हो. हम्म.
आता यामध्ये पाणी, ते आपलं काकडीचं पाणी, काकडी गुळाचं आणि वेलची पूड, आपला शिरा तयार.
हम्म. हां. ओके. हां, म्हणजे शिजवायला लागेल ना.
हम्म, शिजवायचं झाकण मारून, तेच पाणी घालून.
<laughs> ओके. आता आमच्यासारखे मंदिर तयार झाला.
<laughs> वेलची पूड टाकते.
हम्म.
वेलची पूड घातले. आता हे काकडी गुळाचं पाणी घालते.
हम्म. ओके.
थोडं लागलंच ना पाणी वाटतंय पाणी कमी आहे तर थोडंसं ॲड करू शकता.
हम्म. हां. अच्छा.
आता ढवळून झाकण मारून ठेवून देऊया,
हम्म. अच्छा.
म्हणजे वाफू दे.
ओके.
जरा परतून घेते.
हम्म.
थोडंसं पाणी घालूया आपण, कमी वाटतंय ना पाणी, जरासं अजून शेकलं पाहिजे.
अच्छा. ओके. हम्म, हम्म,
थोडंसं साधं पाणी घालते. थोडंसं पाणी घातलंय आणि परत परतून घेते आणि झाकण मारून ठेवते.
हम्म. ओके. होऊन जाईल मग ना.
हो,
हा.
मस्त वास येतोय ना. आणि
हम्म, शिरा मस्त तयार झाला आहे. चला.
उतरवून घेते. जरा राहू दे झाकण, नंतर खाताना उघडूया, म्हणजे वाफ पण राहील, मस्त दम लागेल.
ओके. हम्म. अच्छा, ठीक आहे. चला मंडळी, शिरा मस्त झाला आहे आणि आता मयुरी चहा ठेवते. खाली कसं आहे, आज भात जोडणी सुरू आहे, तर तात्या आहेत, म्हणजे कृष्णा तात्या पण आलेत, सत्या आला आहे, गंगे आला आहे, तर आई पण आता गेले मदतीला. मी घरी जरा आवरावर करत होतो, तर आता मी पण चाललो आहे. तर खाली चहा आणि शिरा घेऊन जाऊया, म्हणजे कसं सर्वजण एकत्रच नाश्ता करू सकाळचा. जेव्हा जेव्हा जमतं ना तेव्हा तेव्हा मी मदतीला जात असतो. आज काय सकाळी जाता आलं नाही, तर आता जे सकाळी म्हटलं शिरा वगैरे बनवून घेऊ आणि मग नाश्ता करायलाच खाली जाऊ आणि मग काय छोटे मोठे आवरावर असेल तर ती करूया. तर चला, चहा झाली की मग खाली जाऊया. अवनी आणि आई ऑलरेडी खाली गेलेत मगाशी. चला म्हणजे सकाळचा नाश्ता म्हणजे चहा हवीच. आमची चहा ॲक्च्युली पिऊन झाले. खाली जरा भरपूर मेंबर्स आहेत ना आज, तर चहा बनवतोय. आणि चहामध्ये आता गावाकडे सध्या आहे ना हळदीचे पान अवेलेबल आहेत भरपूर, तर थोडंसं हळदीचं पान टाकलं ना की मस्त होते.
काय चव येते, मुंबईला अशी चहा नाही भेटत.
हां हो, चहापत्ती किंवा मग हळदीचं पान. चहापत्ती तर रेग्युलर वापरतोच आपण, आणि हळदीचं पान सध्या एक्स्ट्रा, मस्त चहा लागते. अवनी तो आली लगेच,
खेळू थोडी आणि मला कंटाळा आला.
कंटाळा आला. आई काम करत होती असेल ना, तर मग एकटीच होती असेल ना.
आम्ही येत होतो ना.
आई काम करत होती ना,
आणि कंटाळा आला मला.
कंटाळा आला. चला आता कंटाळा नाही येणार. आता जाऊन आहे ना, काका होते ना, नवीन काका पण आलेत ना, सतीश काका.
नवीन काका नाही, सगळे जुनेच आहेत.
नवीन म्हणजे आता आले ना सकाळी, मग नवीन ना ग,
नवीन आहे.
नवीन आहेत हो. हम्म, चला झालाय kakadi sheera तयार. चहा पण घेऊन चाललोय. तर शेतावर आज नाश्ता करूया. हां, सगळं काल भात भिजलं होतं पावसाने, आता थोडंसं दहा वाजेपर्यंत तरी थोडं ऊन आलं तर बरं होईल, नाहीतर प्रॉब्लेम आहे. डब्यात डायरेक्ट बांधायलाच घेतलं हो, सुकत नाही घातलं हो थोडं.
हा काय सुकवायचा नाही.
होय ना, आज काय वाटत नाही, आज ऊन येईल असं वाटत पण नाही.
आज काय करायचं माहितीये काय?
हां
आज हा गुंडलायचं, दांडकायचं ना, गप बसायचं वाट आणि हा पेंडा वर ठेवायचा चालू होत.
हां होय ना, नाश्ता आणलाय, बोललो चला नाश्ता करूया. ते नवीन मेंबर आलेत ना इकडे, भेटूया. होय होय
अरे कधीच केलं ना, माणूस करतोय काम.
होय ना, मग कंबर दुखायला लागली, <laughs> कंबर दुखायला लागली म्हणतो.
पण
आपण काम केलं नाही ना.
हां नमस्कार, कधी आलो?
नमस्कार नमस्कार. सकाळी आठच्या गाडीन.
हां आठच्या गाडीत, बरं आहे.
हां.
मी भात खावाल तर भातात काहीच नाही.
आमचे गंगाशेठ काल आलेत, आजारी पेशंट. काय बरं आहे?
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा मित्रपरिवार सर्वांना.
हां तुम्हाला पण. हां, गंग्याचं पण आगमन झालं. सुरुवात मी केली होती, आज तुम्ही शेवट केला ना इथला.
हो, जोडताना बघितलं व्हिडिओमध्ये, मग रागाच्या भरातच आलो, पण रागांसोबत ताप पण दिला.
होय ना, वहिनी कुठे आहे?
वहिनी घरी जेवण बनवते, निहारीची तयारी.
जे जेवणाच. हां चल चहा चहा घेऊन आलो चल.
आली कुठून आली? चहा पण आणलीस?
हां चहा आणि चहा आणि नाश्ता कुठे तिथं?
मग घरात घरात नाही हे का बारके बारके हे बघ, आजो पाय दिला वाटतं.
इकडे पण आहेत.
हा हा एक इथं आहे.
लय छोटा हा नाही तयार व्हायचा. इकडे इथले होतील, हे तयार हे तयार झाले तर होतील.
ते गेले सगळे, ते गेले.
हे बघ हा एक हा होय.
आज हा म्हणजे तुझी नजर गावी आल्यावरती बरोबर असते ना सगळीकडे.
मग अशा गोष्टींवर नजर हवी. हा बघ इथे काय आणि हा एक हा तयार होईल. हा हा बघ.
तुला कोकणकर बोलतात तर काय चुकीचं नाही रे, नजर असली
अरे नजर म्हणजे काकड्या वर्षी खाऊन खाऊन नजर तेज झाले.
ते कोणतरी कमेंट केली तसं बांधात ना बुंदात ना नजर बराबर असते.
चल चहा घे.
चालतं चला नाश्ता.
पाना बरोबर ना आमच्या तिथं सगळं आहे ना, पाना बिना.
मग
हा जातो सो किरव्यांना पाना बांधायला आणतो, तिथली पानं आणल्यात
हे घ्या
काय गेले काय?
असं वाटते.
रात्री किती आणलं?
चौस नाही रात्री गेलो
रात्री कुठं?
तुम्ही इकडे पण उतरले ना, आले घरात.
परत आलो.
हा या कालचे एमदे चांगले होते.
काकडीचा शिरा आहे. हम्म.
खलबल
कालचं हे होतं हेप्ट
पातोले
पातोल पातोले
पाठवले पातोले.
पाटोले ना मग पातोले पुढच्या पिठाच्या पोटचे.
हां
आईना द्या एक उचलून. येत आहेत का या?
ते थंड होईल, बाकी काही नाही.
ये पाऊस आता उजाडले आता ये.
ऐकलंच काय? ते थंड होईल बाकी.
चहा थंड होईल. हे कसं आलं रे?
एक नंबर.
एक नंबर.
हां
हे गावची मजा वेगळीच आहे.
चमच बघ, चमच.
भारी गावठी चमच एकदम.
हात खराब आहेत ना.
हा हात खराब आहे.
बाय ह्याच्यावरती ठेव, ह्याच्यावरती ठेव, बाहेर नको टाकू.
आमचं चाललं.
भात आहे दोन.
ते सकाळी भात जोडून झालं पूर्ण. भरपूर मेंबर आज होते ना. मेंबर किती? एक दोन तीन चार पाच, पाच जण जोडायला होते.
आम्ही तिघाच आलेलो होतो पहिले.
हो दादा.
होय काय?
त्या गेले या.
दादा का आवाज
चहा भरपूर आणलेली म्हणून बरं झालं. माणसं बघ किती वाढली.
या म्हणा. जातोय आता.
थोडी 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 थोडी.
चालले आली आणि परत आली पण.
या मंडळी चहा प्यायला या.
या इथं हा कपडे धुवायला पाणी आहे.
बिस्किट पण आता वहिनी घेऊन आले. शिरा बिस्किट चहा
ए माझं कुठं आहे?
अगं ये.
सगळं काय आहे.
ये.
एकच उचलला तरी पण गडीवर हिने ठेवला.
भरपूर काय काय आहे आज. बिस्किट आहे बघू, बिस्किट पण खाऊया
मारी गोल
लय भारी झालं होतं, पण ते काय आला
जरासा केला की बरं होतं ना, बरं ते एवढा काय सगळ्यांना बरं ना
जास्त ते काउंट
कापा.
कोणाला
आम्ही रुपाकडे गेलो ना
थोडं.
अंदाज येत नाही.
त्याला नको काय.
कापाच्या आता कापाच्या
शिरा आवडला. शिरा कसं काय खाते?
शिरा खाते
त्याच्या खाली पाऊस नाही,
हां
कोणाचा आमचा आहे काय? नाही घालान माझ्या,
नाही.
हां
नाही तर शाळेत शिरा दे रोज
तीनदा येऊन गेला
काय झालंय, मांजरा
स्कूलला शिरा दे.
गाळा आला. होय,
मांजराला काय अवनीला मांजरू आवडते,
तांबे कोण बदललाय तुझा?
हम्म, शिरा आवडतोय.
मांजराला शिरा.
खाली पाऊस नाही, त्या नायरी पर पाऊस नाही.
शिरा हे पण खाते.
हे रानातले जे पाय ना गे आहे ना,
हा दुपाराचे
हा चालेल.
हे बघा आता रिसेंट येऊन गेला तो ना.
हो सर्व.
हम्म.
असा सरळ गेला मला वा
अगं तो झोडून पेंडा
कुठे
सीधा वाकडा
सुकला.
गेला? इथून गेला कुठे?
खायचा सुका आहे ना ते
हा काय इकडे गेला
हं
रस्त्यात ठेवू त्याला.
इकडे नाही नाही असा हा एक तिकडनं फिरून आला.
इकडून इथे, इथून इथे पाय मग.
हा जायचा पाय आहे.
हां
काय काय
हा जाऊन इकडे फिरला आणि इकडनं रिटर्न असा जाऊन परत इकडे खालच्या बाजूला.
मग हि पण इथून गेला कुठे? अच्छा इथं हा बा हा इथे इथे दिसतोय. हा हा इथे परत.
हा इथं असतील. हा बघ, हा
बघ
हम्म, इकडे नाचला, ह्या ह्याच्यात ना बराच नाचला होता या माळीमध्ये. हे रानातल्याचे पाय, रानातला म्हणजे डुक्कर
हे काय इथे फिरलेच ते बघ, इथे बघ, हे बघ, एवढ्या एवढ्या तर जास्त फिरला
चांगला फिरला इकडे, नाचलेत. हम्म, हे बघा इथून इथून परत रिटर्न गेला असा.
तिथेच उलटा फिरला इकडनं.
हम्म, इकडे इकडे परत गेला, इथे इथे.
इकडनं कोणतरी पेपाट वाजवला असेल ना.
हा, रात्रीचे पेपाटे भरपूर वाजवतात ना. चला,
हे बघ, त्याला रंदा मारायला दिला काय?
हां, साफसफाई करा दिले.
ते तर नको तर राहतेच नाही तर हा आजीसोबत.
चला मंडळी, हा खास सकाळचा आपला नाश्त्याचा व्हिडिओ होता. अ, गावाकडे किंवा मुंबईला जर अशा काकड्या अवेलेबल असतील ना तर नक्की ट्राय मारा, कारण काकड्या अजून पण तुम्हाला एका दीड महिना मिळून जाईल. नंतर काय ह्या गावठी काकड्या मिळायच्या नाहीत, त्या डायरेक्ट मग पुढच्या वर्षी आपल्याला मिळतील. चला मंडळी, गावाकडे बरेच दिवस आपण होतो, गावाकडे सहकुटुंब भरपूर मजा केली. अवनी, मयुरी आणि मी, आई सर्व एकत्र असलो की खूप धमाल करतो. तर अशीच धमाल या ट्रिपमध्ये पण केली. तर बहुतेक आज दुपारी आपण निघतो आहे मुंबईच्या दिशेने. दिवा पॅसेंजरची आपली तिकीट आहे, ए सी तिकीट आहे, तर निघायचं आहे नालासोपाऱ्याला. हां, तर चला मंडळी, तात्पुरत्या स्वरूपात हा व्हिडिओ इथे थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.